नमस्कार मित्रांनो, मी सचिन खुबीराम जयस्वाल. मित्रांनो, सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष सर्वांना आनंदाचे, सुखसमृद्धीचे, भरभराटीचे आणि आरोग्यदायी जावो हीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, मी गेल्या दहा दिवसांपासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी माझ्या महाराष्ट्र पोलीस बंधू भगिनींच्या संघटनेला मंजुरी मिळावी आणि त्यांचे इतर न्याय हक्क त्यांना मिळावे म्हणून बेमुदत आंदोलनासाठी बसलेलो आहे. तर या आंदोलनादरम्यान बऱ्याच गोष्टी माझ्या कानापर्यंत येतात, बऱ्याच गोष्टी चर्चा ऐकायला मिळतात. त्यातली सर्वात विशेष चर्चा म्हणजे आपले नवीन कायदा व सुव्यवस्था प्रमुख विश्वास नांगरे पाटील साहेब यांनी चालू केलेली कोड स्कॅनरची पद्धत. तर या पद्धतीमुळे माझ्या मुंबई पोलीस बंधू भगिनींना आधीच खूप मोठ्या प्रमाणात त्रास आहे आणि या स्कॅनर पद्धतीमुळे अजूनच त्यांच्या त्रासामध्ये भर पडलेली आहे. इतर कायदा व सुव्यवस्था राखण्याचे मुद्दे, गुन्हेगारीला आळा घालण्याचे मुद्दे, गुन्ह्याला तपास करण्याचे मुद्दे, गस्त घालण्याचे मुद्दे, हे सर्व गोष्टी बाजूला राहिल्या पोलिसांच्या दैनंदिन कर्तव्यातल्या. आणि मुंबई पोलिसांच्या डोक्यांमध्ये एकच, तो कोड स्कॅन करायचा आणि त्यांनी जेवढी क्वांटिटी सांगितली तेवढी जाऊन वरिष्ठांना सादर करायची. तर याच्यामुळे काय झालेलं आहे की मुंबई पोलिसांचं काम सध्या फक्त हजेरी लावणं आणि उपस्थित आहे एवढं दाखवणं हेच झालेलं आहे. बाकीच्या ज्या त्याच्या दैनंदिन कर्तव्यातल्या गोष्टी आहेत त्या दुरावल्या जात आहेत आणि माझ्या मुंबई पोलीस बंधू भगिनींना त्याचा मोठ्या प्रमाणात त्रासही होत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे कोड स्कॅन करण्यासाठी कुठलेही शासकीय यंत्र किंवा शासकीय मोबाईल माझ्या मुंबई पोलिसांना दिलेले नाही आहे. स्वतःच्या मोबाईलमध्ये त्यांना ते कोड स्कॅन करायचे आहेत. त्याच्यामुळे हे कितपत योग्य आहे? त्यांचे खाजगी मोबाईल आहेत, त्यांच्या बॅटऱ्या लो होत आहेत, घरचे फोन असतात, बरेच प्रॉब्लेम असतात. काही लोकांना मोबाईल ऑपरेट करता येत नाही, काही लोकांकडे अँड्रॉइड मोबाईल नाही. तर या पण अडचणींकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि मी एका मुद्द्याकडं बोट दाखवू इच्छितो की आमच्या खाजगी मोबाईलमध्ये शासनाचा कोड स्कॅन केलेला मान्य विश्वास नांगरे पाटील साहेब यांना चालतो किंवा शासनाला चालतो, परंतु आमच्या खाजगी मोटरसायकलवर म्हणा किंवा वाहनावर स्वाभिमानाने अभिमानाने पोलीस दलात काम करतो म्हणून पोलीस हे नाव टाकलेलं चालत नाही, हे कितपत योग्य आहे? हा दुजाभाव कशासाठी? त्याच्यामुळे ही त्रासदायक स्कॅनरची पद्धत बंद करावी अशी चर्चा संपूर्ण मुंबई पोलीस दलातून होत आहे. परंतु हुकुमशाहीमुळे, अतिवरिष्ठांच्या दडपशाहीमुळे माझे मुंबई पोलीस बंधू भगिनी काही बोलत नाही आहे, फक्त आपसात चर्चा करतायत. अतिशय क्लेशदायक पद्धत आहे ती. कृपया मी माननीय परमवीर सिंग साहेब, मुंबई पोलीस आयुक्त यांना नम्र विनंती करतो की ती स्कॅनरची पद्धत ताबडतोब बंद करावी. तसेच माननीय विश्वास नांगरे पाटील साहेब आल्यापासून मुंबई पोलिसांचं बारा चोवीस तास जे कर्तव्य होतं ते बंद करण्यात आलेलं आहे आणि पुन्हा बारा बारा तास त्यांचं कर्तव्य करण्यात आलेलं आहे. तरीही माननीय परमवीर सिंग साहेबांना मी नम्र विनंती करतो की माझ्या मुंबई पोलिसांचे पुन्हा ते कर्तव्य आहे ते आठ तास किंवा बारा चोवीस तास सुरू करावे आणि विश्वास नांगरे पाटील साहेब यांनी चालू केलेले बारा बारा तासाचे कर्तव्य, बारा पंधरा तासाचे कर्तव्य बंद करावे. अन्यथा सरळ सरळ ताशी आठ तासापेक्षा जास्त कर्तव्य झालं तर ताशी शंभर रुपये ओव्हर टाईम द्यावा. मानवाधिकार पोलिसांचे नाही आहेत का? मानवाधिकारामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे आठ तासांपेक्षा एका मनुष्याच्या शरीराकडून जास्त काम करून घेणे म्हणजे मानवाधिकाराचं उल्लंघन आहे. मग पोलिसाचा मानवाधिकार नाही का? फक्त आरोपींचा मानवाधिकार आहे का? जनतेचा मानवाधिकार आहे का? पोलीस माणूस नाही का? पोलीस जनावर आहे का? हां, असे प्रश्न उपस्थित होतात. त्यामुळे माझ्या मुंबई पोलिसांचे कर्तव्य आठ तास किंवा बारा ते चोवीस तास असे करण्यात यावे. बारा तास ड्युटी, चोवीस तास ऑफ असे करण्यात यावे आणि विश्वास नांगरे पाटील साहेबांनी चालू केलेले कर्तव्य बारा बारा तासाचे बंद करावे. तिसरा मुद्दा, काल थर्टी फर्स्टच्या दिवशी विश्वास नांगरे पाटील साहेब यांच्या आदेशाने माझ्या पोलीस शिपाई हवालदार बंधू भगिनींचे मोबाईल जमा करून घेण्यात आले. याच्या मागचं कारण असं की ते बंदोबस्तातून पळून जाऊ नये. अहो शक्य आहे का? ज्या मुंबई पोलिसांनी मोठे मोठे अतिरेकी हल्ले परतवून लावले, कोरोनासारख्या विषाणूला त्यांनी हरवलं, त्याच्यासोबत युद्ध लढले आणि अजूनही लढतायत, शहीद झाले. मुंबईत चालणारी गुन्हेगारी, अंडरवर्ल्ड सगळं संपवलं. जगात ज्यांचं दोन नंबरला नाव घेतलं जातं, सुप्रीम कोर्ट हायकोर्ट सांगतात की मुंबई पोलीस हे जगातले सर्वात श्रेष्ठ पोलीस आहेत, असे पोलीस कर्तव्य सोडून पळून जाणार का? मग का माझ्या पोलिसांचे तुम्ही खच्चीकरण करताय? का जनतेमध्ये चुकीचा मेसेज पाठवताय? त्यामुळे या गोष्टींचा सर्वांचा विचार झाला पाहिजे.
आणि हा न्याय झालाच पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, मान्य विश्वास नांगरे पाटील साहेब हे आल्यापासून मुंबई पोलीस दलाचा त्रास वाढलेला आहे अशी चर्चा सर्वत्र आहे, मुंबई पोलीस दलामध्ये आहे. मी मान्य पोलीस आयुक्तांना, मान्य गृहमंत्र्यांना आणि मान्य मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की आपण गुप्त चौकशी करा की मुंबई पोलीस दल हे सध्या विश्वास नांगरे पाटील साहेब यांच्या त्रासामुळे तणावाखाली आहे, तर तुम्हाला नक्कीच जाणवेल गुप्त चौकशी केल्यानंतर. आणि सर्वात महत्त्वाचे, मी मान्य गृहमंत्री, मान्य मुख्यमंत्री आणि मान्य शरद पवार साहेब, सर्वे सर्वा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांना निवेदनही देणार आहे की मान्य विश्वास नांगरे पाटील साहेबांची कायदा व सुव्यवस्था या पदावरून बदली करावी आणि त्यांची पोस्टिंग अन्यत्र दु-, दुसरीकडे होमगार्ड, नागरी सुरक्षा दल अशा ठिकाणी करावी, जेणेकरून माझ्या मुंबई पोलिसांचा त्रास कमी होईल. आणि विशेषतः मी शरद पवार साहेब यांना नम्र विनंती करतो, कारण मला माहिती आहे विश्वास नांगरे पाटील साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोट्यातले अधिकारी आहेत आणि मी खरं बोलणारा माणूस आहे, मी बाळासाहेब ठाकरेंचा भक्त आहे, म्हणून जे मनात येईल ते मी खरं बोलतो. मी कुठलीही गोष्ट स्वार्थासाठी, खोटासाठी, पब्लिसिटीसाठी स्टंट करत नाही. तरी ही नम्र विनंती आहे, माझ्या सांगितलेल्या गोष्टींचा विचार व्हावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.